नमस्कार, Shri Swami Samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी भक्तांनो, नवरात्र उत्सव सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये पहिल्या दिवशी आपण कोणत्या देवीची पूजा करावी हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पहिल्या दिवशी कोणत्या देवीची दिवस असतो हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth आई असे टाईप करा. चला मग सुरुवात करूया. शैलपुत्री ही पर्वतीय राजा हिमावत यांची कन्या आहे आणि ती हिंदू माता देवी महादेवाचे प्रकटीकरण आणि रूप आहे, जी स्वतःला देवी पार्वतीचे शुद्ध रूप दर्शवते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी ती पहिली नवदुर्गा आहे आणि ती देवी सतीचा पुनर्जन्म आहे. तर स्वामी भक्तांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पार्वतीचे शुद्ध रूप असलेली हिंदू माता देवी महादेवाचे प्रकटीकरण आणि रूप आहे. त्यामुळे शैलपुत्री या देवीला पहिल्या दिवशी पूजले जाते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth. Amba Bhavani की जय.